हॅलो नमस्कार, मी आहे प्रमिला जगताप आणि हे आहे स्वप्नील जगताप. आम्ही दोघं निघालेलो आहोत आता गणपती बघायला. म्हटलं दगडूशेठचं दर्शन करून यावा. पुण्यामध्ये जर राहून दगडूशेठचं दर्शन नाही केलं तर मग काय केलं. खूप सारे गणपतींचं विसर्जन पण होतं. सातवा दिवस होता म्हणून सातव्या दिवशी आम्ही गेलेलो गणपती बघायला. आणि जाता जाता रस्त्यामध्ये आम्हाला इथं जिवंत देखावा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. मग म्हटलं तो बघूनच जावा. मग आम्ही इथं थांबून घेतलं. भरपूर सारी गर्दी पण होती आणि फायनली मग पडदा उघडला आणि दर्शन झाले ते छत्रपती शिवाजी महाराजांचे. खरंच सांगायचं तर कलावंत खूप मेहनत घेतात राव, त्यांच्यासाठी तर एक लाईक बनतोच. आणि मग पुढे निघालो. आणि ही जी एवढी सगळी गर्दी दिसत आहे ना, हे जे फेमस रील झाली आहे बघा पुण्यामधील ते भूताचा बंगला, तर भूताचा बंगला बघण्यासाठी ही एवढी प्रचंड गर्दी झालेली आहे. एवढी गर्दी, ती गर्दी बघूनच असं ते बंगला बघूशी वाटत नव्हता. म्हटलं काय बाबा उगाच तो बंगला बघायला जायचा, एवढी मोठी लाईन, उद्या येऊ. आणि खरं म्हणायचं तर दुसऱ्या दिवशी गेल्यावर अजून मोठी लाईन होती. एवढा पश्चाताप झाला की म्हटलं आदल्याच दिवशी बघून घेतलं असतं तर बरं झालं असतं. काय करणार. हे बघा, हा तो भूताचा बंगला, काका मला वाचवा असलं काही काही तिकडं पोस्टर लावलेलं. मला आधी वाटलं शनिवार वाडाच बनवला आहे काय, पण नाही, शनिवार वाडा नव्हता, भूताचा बंगला होता. आणि तिकडे काका मला वाचवा तेच पोस्टर लावलेलं. एवढा काही भयानक नव्हता. दुसऱ्या दिवशी आम्ही बघायला गेलो, मला एवढं काही हॉरर वाटलं नाही. आणि उगाचच बायका नुसतं ओरडायचं कामं करत होत्या तिकडं. सदर बंगला भूताची जागा आहे तर कोणी मध्ये जाऊ नका अशी पुणेकरी पाटी लावल्यावरही लोक 10 रुपये तिकीट काढून इथं मध्ये जाण्यासाठी उत्सुक होते. आणि VIP pass घेतलं तर 100 रुपये, तरी पण लोक मध्ये जात होते. आणि असा हा भूताचा बंगला बाहेरून बघून आम्ही मग पुढे निघालो. आणि पुढे निघाल्यानंतर मग पावसामध्ये भिजणारी ही बदकं दिसली. खरं तर मला ह्या बदकांसाठी खूप वाईट वाटलं की ते 24 तास त्या पाण्यामध्ये फक्त मनोरंजनासाठी त्या जीवांना एवढं सहन करावं लागत होतं. त्यानंतर आलो आम्ही नारायणपेठमध्ये. नारायणपेठचा राजा बघायला. नारायणपेठ राजाच्या बाहेर मस्त असं हनुमानजी होते. आणि पुढे मग अजून गेलो तर तिकडं एवढा सुंदर हा मोर बघा किती सुंदर आहे. एवढं सुंदर मोराचं डेकोरेशन केलेलं. मला खरं तर हा गणपती खूप आवडला आणि हे डेकोरेशन पण खूप छान होतं, मला खूप आवडलं.
मंदिर एवढं सुंदर दिसत होतं. मी मंदिर बघत होते, व्हिडिओ रेकॉर्ड करत होती, तोपर्यंत तुमचे दाजी हरवून गेले. नंतरून मग मी त्यांना शोधत बसली, कुठे गेले कुठे गेले, आणि ते तिकडं बाहेर जाऊन उभे राहिले होते. तरी पण व्हिडिओ शूट तर झाला. एक आठवण का होईना, शूट केल्यानंतर आठवण राहून जाते, त्याच्यामुळं मग मी शूट करूनच घेते. आणि मग ह्या गणपतीचं दर्शन झाल्यावर दगडूशेठचे दर्शन करायला निघालो पुढे. तर दगडूशेठच्या मंदिराच्या अलीकडं हे छोटंसं स्ट्रक्चर दिसलं, जे सेम टू सेम हुबेहूब जसं यावर्षी डेकोरेशन होतं तसं डेकोरेशन केलेलं होतं इथं. आणि ह्या आपल्या पुण्यातल्या तुळशीबागेतल्या बिल्डिंग्स वगैरे दुकानं, पूर्ण डेमो पीस बनवलेलं होतं मंदिराचा, रस्त्यांचा पण. आणि ही गर्दी, त्या गर्दीमध्ये आम्ही पण आहोत. तर हे छोटंसं देखावा आहे की ह्या वर्षी कसं डेकोरेशन केलेलं आहे गणपती मंदिराचं. आणि मग ते स्ट्रक्चर बघून झाल्यानंतर आम्ही आलो पुढे श्रीमंत दगडूशेठ हलवाई महाराजांचं दर्शन घ्यायला. इतके सुंदर दिसत होते श्रीमंत दगडूशेठ, प्रचंड सुंदर. आणि त्यांची ती सोन्याची कपडे बिपडे, बाबा बाबा, दगडूशेठची खूप थाट आहे बाबा. आणि खरं म्हणायचं तर दगडूशेठ दिसायलाच सुंदर आहे आणि डेकोरेशन पण एवढं सुंदर केलेलं, खूप भारी वाटत होतं तिकडे. दगडूशेठला पहिल्यांदा एवढं निवांत मन मोकळं प्रसन्न मनाने एवढं जवळून बघता आलं. नाहीतर काय आपलं थोडंसं 5 मिनटं समोर उभं राहिलं की चला पुढे चला पुढे चला पुढे. खरंच खूप भारी असतं यार गणपतीमध्ये दगडूशेठला जवळून बघता येतं. म्हणून आम्ही हा चान्स कधीच घालवत नाही आणि आपल्या बाप्पाला जाऊन बघूनच येतो. दगडूशेठ आम्ही आलो. आणि फायनली मग आमचे दगडूशेठचे दर्शन झाले. आणि दगडूशेठचं दर्शन झाल्यानंतर मग बाबू गेणूचं दर्शन घेणार नाही असं होणार आहे का? बाबू गेणूचं पण डेकोरेशन एवढं सुंदर यार, एवढी सुंदर सुंदर डेकोरेशन होती ना यावर्षी, प्रचंड आणि प्रचंड गर्दी, एवढी गर्दी ना, मला असं वाटतंय मुंबईतली पण लोकं ते आरक्षणचं चालू होतं त्याच्यामुळं कदाचित तिकडं पुण्याला आलेली असावीत, कारण की गेल्या वर्षी एवढी गर्दी नव्हती, ह्या वर्षी खूपच गर्दी.
इतकं सुंदर सुंदर डेकोरेशन केलेलं ना, मस्त राव. मीनाक्षी टेम्पल एकदम म्हणजे राजवाडा, बाबू गेनू साहेबांचा राजवाडा, राजाधिराज योगीराज श्री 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 बाबू, त्या टाईपवाली फिलिंग होती. आणि गर्दी बघा,
गर्दी तर एवढी ना बाबा, श्वास घ्यायला जागा नसते एवढी गर्दी. तरी पण एवढी गर्दी तुडवत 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 फायनली आपण मध्ये आलेलो. मध्ये पण हे झुंबर बिंबर लावलेले, एकदम छान, एकदम वाटतं की नाही मस्त असं राजाच्या महालामध्ये आल्यासारखं. गर्दी बघा, पण गर्दी किती आहे. तरी पण एवढी गर्दी तुडवत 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 शेवटी बाप्पांचं दर्शन घ्यायला आम्ही पोहोचूनच गेलो.
आणि बाबू गेनू गणपती यांचं दर्शन आमचं झालं फायनली. आणि हा बघा, परत आम्ही पुढे बघायला आलो किंग कॉंग. हे दाजी तुमचे का बघत होते किंग कॉंगला एवढं निरखून काय माहिती, तुमच्या दाजीचं जीव आला होता का काय त्याच्यावरती. आणि नंतरून आम्ही पुढे आलो तर हे शारदा गणपतीचं डेकोरेशन होतं. राधाकृष्ण यांना झुल्यावर एवढ्यावरती का बरं बसवलं होतं मला ते काही कळालं नाही. यांचं डेकोरेशन खाली असतं तर आपण निदान फोटो तरी काढले असते. आणि हे आपले शारदा गणपती मस्त दिसत आहे हे पण राव, यांचं पण डेकोरेशन छान होतं, मस्त सुंदर सुंदर असे गणपती बाप्पा, खूप सारे गणपती बाप्पा बघितले आपण. आणि मग म्हटलं घरी जाताना काहीतरी पेढे वगैरे घेऊन जावं, तर मी बर्फी घेतली आणि तुमचे दाजी हे इथंच खायला लागून गेले. आणि असंच घरातून 6 वाजता निघून पण रात्री 1 वाजता आम्ही घरी पोहोचलो. हे बघा दाजी गाडी काढताय. निघालो मग आता घरी. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. सगळेजण काळजी घ्या, असंच आमचे ब्लॉग बघत राहा आणि आठवणीने लाईक करत जा गरीब बहिणीला तुमच्या. Bye, have a nice day. टिंग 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 टिंग.